अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माथेरानमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. माथेरानमध्ये सकाळपासूनच शिवजयंतीची धामधूम पाहायला मिळाली. विविध ठिकाणी सकाळपासूनच कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्रीराम चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याचे यथोचित पूजन करण्यात आले. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामधील महाराजांच्या भव्य पुतळ्यास माथेरानमधील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले. मैदानी खेळ असलेले दांडपट्ट्याचे विविध साहसी खेळ सर्वांची मने जिंकत होते. पारंपरिक विषयातील महिला मुली यांनी धारदार शस्त्राने दाखवलेल्या कलेला सर्वांची दाद मिळत होती. तर माथेरानमधील महिलांनी सादर केलेले लेझिम या भव्य यात्रेचे प्रमुख आकर्षण होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.